बघा साईज मंडळी खतरनाक बघा. आले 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 साईज बघा, साईज मंडळी कसला मोठा बोंबील आहे. हे आमचे घ्या ताजे कोलबी कोलबी सोलट कोलबी बघ तोरण लाखेतला कसला मोठा आहे बघ, फुल मोठी साईज आहे. सोलट बघा, दाखव दादा उचल. ह्या बघ फुल साईज. आता सोलट बघ कत्ता मोठा आहे बघा, फुल साईज. साईज बघा मंडळी फुल साईजमध्ये. आणि फायनली आला हे बघा सोलट. हे मंडळी आले टायनी कोलबी मोठी साईजमध्ये आहे. आपण काय बोलतो यांचू जितारा नाही, हे कसली मोठी कोलबी आहे, दोन हातात बघा साईज बघा
बोटात घेतली का दोन तीन अशी तुट.
फुल साईज. काय तर नमस्कार मंडळी, कशा सर्वोत्तम असणं असायलाच पाहिजे. तर मंडळी मागचा पापलेटचा व्हिडिओ तुम्हाला बरेच जणांना खूप जणांना आवडला आणि आत्ता आज तुम्हाला दाखवते ती म्हणजे सोलट मासेमारी. सोलट म्हणजे मोठी कोळंबी असते, तिला आमच्याकडे जिताडा कोळंबी म्हणतात. आणि आम्ही सकाळी गेले, थोडीशी लागले पण पुन्हा जाल मारले आणि आता ती लागण्याची शक्यता आहे. तर बघूया आज आपल्याला किती भेटते ते. आणि आपल्या व्हिडिओमध्ये नवीन असाल आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला दाखवतो मोठी कोळंबी. चला आणि आला आपला पहिला बावटा जे चलो पहिली जाला की चला सुरुवात. आणि आले बघा इथं कोलबी मोठी आणि तिकडे चित्तारा बघा सोलाट सोलाट बघा. ही आहे चैती कोलबी मोठी साईजमध्ये. दे तू आवाज. हो हो चिवणी आल्या फुल साईज चैती नुसत्या लागल्या चिवण्या मंडळी.
मावरण
आणि पुढे मोठी कोलंबी आहे खूप, इथे पण एक आले मस्त साईज मध्ये मंडळी. हे बघा
तीन गाड्या गेला.
हे बघा इकडे पण आहे, इथे पण आहे फुल साईज. सुंदर ते एका सोडून टाकतो बघा.
एक धरून केला. तीन जे आता ती आता जॉईन.
आणि फायनली आला हे बघा सोलट. आपण काय बोलतो यांचू जितारा नाही, कसली मोठी कोलबी आहे, दोन हातात साईज बघा मंडळी फुल साईजमध्ये. आणि हे सीझन आहे, एकदा सीझन गेला की खलास, मग काय नाही भेटणार. फुल साईज.
अशी कापते तशी काप.
बघा साईज बघा, बघा फुल साईज सोलाट.
एका घेतली की दोन तीन अशी तुटतात पटा.
हे मंडळी आले टायनी कोलबी मोठी साईजमध्ये आहे.
वादळ आला, वादळ चक्रू.
ही टायनी कोलबी आहे, किती मोठी साईजमध्ये बघा. चल बघा आपला जीव कोळीवाडा आणि आपली जुहू चौपाटी तिकडे त्या स्पीड बोट जातात, आपण एवढ्या जवळ आहे. हे बघा एक एक दोन तीन चार आणि समोर आले बोंबी. कोलबी फडफड हात फाटलेला आहे.
आणि हा पक्के दिले.
आणि बघा बोंबील समोर बोंबील बघा, हे बोंबील जे
खालनं वरती घेतलं पाहिजे, खालनं असा वरती खेचायला पाहिजे, मग असा खेचायला अंगावर आले ना जात. आपण वरती झाला ना बघ.
हेवाचा सोलट बघ कत्ता मोठा आहे.
हो बघ कसं
दे माखन दे दात्री ढोमा तिकडे बघा कोलबी बघा साईज मंडळी खतरनाक साईज आहे. चायला कशान भरली ही?
खेचरा.
त्यामुळे हे दोन आणाय तो जितारा कोलबी फुल साईज, दोन हातात मावते अशी.
एक एक एक
पावसाला झालेली आहे सुरुवात.
ही निशाणी असते तर ती
हा दाखव दादा उचल. ह्या बघ कसली साईज आहे खतरनाक. आता फडफडते तिला पहिले घेऊया. अख्खी हाताशी वाटलं होतं. ही आहे सोलट जितारा कोलबी. आणि परत आलंय हे बघा जितारा आणि खाली कोलबी आहे. जितारा जालाचा शेवट होत आलाय. टायगर जिंदा है इसलिए भाग गया. अच्छा
असं वाटवलं अटकलेला.
पहिले जालाची ही बघा सोलट आमची.
द दरी तरतीला म्हणजे सेम भाव आहे रे बुरी.
आपला दुसरा बाउट आलेला आहे. अंगावर येवाचा
काय करू मी, काय करू?
थांबते माकन. हे बघा सोलट बघा,
चार कर बघा, चार कर तू.
सोलट बघा मोठ्या साईज मध्ये, फुल मोठी साईज आहे. हे बघा सोलट सोलट सोलट. चिवणं आलाय पुढं, त्याला सांभाळ पहिले. सोलट आपल्याला दूध पैसा येईल काय. आणि कोलब्या नुसता पडतो. दादा तुझी कोलबी ए बाबा बाबा ही बघ, ही बघ उडाली खाट करून पोटावर, डोक्यान गेली ठिणगी अख्खी.
काय काय लागला?
चला तर सोलट, तो सोलट तो बघा दाखवता काय आहे.
भाकू भाकू.
एक डोळ्याचा भाग हा बघा सोडते आला, जाऊ दे त्याला, एकट्याला दिसते.
अरे एक डोळे एक डोळ्याने दिसते ना काय आहे
<laughs> इथं म्हणाली बघा. आपण फक्त कोलबी आणि सोलट एवढंच काढायचा.
इकडे लागले पिशव्या.
<laughs> कचरा आली गार करत आता ही पण अशी. हो हो फळ पडले तर अख्खी साईज बघा, दोन हाताने ते. हे बघा
असं असं
जाला होईल परत.
असं होते का?
हे बघा तो बघ, तो बघ जितारा बघ कसला मोठा आहे.
अरे याला घे रे पहिला, चिवण्याला काढ पहिला.
मला पण काही नाही.
तो
हे बघ आत्ता येते, आत्ता मारतून आता तरतील आण.
तो तो जितारा बघ कसला मोठा आहे. हो दे हा बघा कसला मोठा आहे बाबा.
अरे आणलाय चिकनचा डब्बा
साईज बघा, साईज मंडळी.
तर ते हा इलीन उडेल थोडा.
आणि आमचा मैरी आयला. ये मैरी हात कर.
इलीन आणि जिम जिम करते ना, उडेलूच.
बघा कोलबी चालू आहे बघा, जितारा आला पप्पा.
कोलबी पडली बघ खाली.
हम्म
ये लांगा
की आला घेतला की आला कोलबी कोलबी कोलबी.
दोनशे किलो मारायला आलाय जिथं.
दोन टक्के दोनशे किलोची. दोनशे किलो आहे कुठे? आज दिसत नाही दोनशे किलो.
कोण बोलला दोनशे किलो? मला येऊ पण सांगते माहिती, आल्या आल्या सकाळी हे आपला श्याम बोलते म्हणा, बोलते सगळ्या सगळ्यांचं बोलते दोनशे किलो होता.
वसंतचेच वसंत
मी बोल दोनशे किलो?
सगळ्यांचं नाही रे.
एकट्यालाच.
हा एकट्याला एकट्या बोलते दो एक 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 जण को बोलते दोनशे किलो होता. मी बोला मी बोल हे काय बोलते आयसा हे ते ते कोलबी कोलबी बोलली
हे दोन आहेत हा तिकडे. हे उचलतो उचल, तो खालचा उचलतो बघ,
हे नाही.
तो उचल गेला. गारच करायला लागते.
कशाला गार करते, राहून दे.
कशाला कशी नाल अख्खी इकडे वरती जाते. पण झालं ते मग आटला पडला ना परत. आता तिकडे होता
बघा आले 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 हे बघ भाकसू आले. हा वार्तावर ठेवल.
जागा भेटेल ना ती बोलायचं थोडा.
हो बावटे टाकून ठेवायचे.
हे बघा भाकस, एक डोल्या भाकस. हे अजून मला वैशिष्ट्य दाखवते बघा, वरती डोलं खाली डोलत नाही. <laughs> चल घे, आपण फक्त जितारे काढा. हे बघ जितारे आणि कोलबी. <clears throat> दुसऱ्या <clears throat> होला मारलेली ही बघा, आणि त्याला बघा रांग बघ, रांग उचल.
मी का उचलू?
<laughs> रांग दाखव, रांग बघ. सोट
माझा सोट सुकत चाललाय पाणी नाही म्हणून.
बाटली जेवायचीच नाही, ही बाटली हाणली ना आपण.
आपला डब आपला डब्बा त्यांनी घेतला ना किशोरने.
लहानशी कोलबी टायनी. ते माकन दे सगळी जागे. पाण्यान भैसरन देवी थै थय नाच. तोरण
ओरण ओरण. आता शूटिंग झाल्यावर आम्ही विश्रांती करायला
आम्ही शूटिंगला देतो विश्रांती, तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो पुढचा अवधी.
एकच टाइम झालेला आहे कामाचं.
खाली कोली खाली कोली बरोबर.
तुझा बापूस आहे.
बाबा हे थांब, लांब ठेव,
थांब रे,
ठीक आहे.
हाता का नेल
हातात हाय पाहिजे किती सोट.
मग तू तो खेचीतेस कानाला पहिला हातचं काढशील तर नाही.
सांगवायला बघते पहिला हातातलं जे आहे ते नाही हे करायला बघ.
हा
सांगवायला बघते, बोट सोडून काढते.
हे दादा हे हातातले काढ पहिले.
आता मी अटकून ठेवला, आता मी काय नाही करत.
नुसती कोलबी कोलबी ये तुझ्या. ही बघा बोट पोराची कामं आज.
आला भारी.
कसला मोठा आहे, तगडी साईज ही बघ.
कोणता फोन वाजला?
हे
तुझा आहे?
कोलबी कोलबी सोलट कोलबी बघत बस. हे बघा काटा मारला त्यांनी शेपटीला, असे काटा असते. घ्या सगळे आता इकड तिकडचे बोंबील सांगता नाही घ्या, आमचे जीवचे बोंबील
आम्ही ऐकत नाव
आम्ही विकत नाही यांना घरी आमटाला.
तरी आमच्या
एक ते कुठे भेटायचे नाही तुम्हाला.
भेटतील वर्षाला
हे सवाल नाही
टोलवरचे कोणते
टोलरचे बोंबील हे आमचे घ्या ताजे लाल गावडीचे एकदम.
ही याची वसंतची नाही ना ही?
बघा चोरे बोंबील, चोरे बोंबील ना सुपारी त्याच्याच फॅमिलीमधला आता जाईल बघा, म्याला वाटतं.
चल चोरे बोंबील.
गडगडे बोंबील मोठी साईजमध्ये
हे बोंबील हे चाकण्याला पण एक कुरकुरीत करून आम्ही खातो.
फुल चाकणा.
चिकन बिकन काय नाही खायचं मी.
शे मावर असलं तर चिकन खाशाल.
चाय तो पण बोलायचं, where are you from? I am from India.
I am from India, from you, I am a fisher folk.
I am a fisher folk.
हे बघ कसला मोठा बोंबील आहे, कोलबी बघा. आणि शेवट आलाय जालाचा पदर. हो तर मंडळी सर्व म्हणजे आपला किनाऱ्याकडचे मासेमारीचा हा व्हिडिओ आणि मोठी कोलबीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. हा बघा आपला डब्बा भरलाय पूर्ण आणि साईज पण चांगली मोठी मोठी साईज आहे हो का. तर ही आणि खाली मोठी कोलबी पण आहे, कोलबी जितारा कोलबी आणि म्हणजे सोलट, आमच्याकडे जितारा कोलबी बोलतात. आणि सोबत थोडंसं मावरं पण लागले तिकडे पण आहे डब्यामध्ये. तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो वजन करून किती झाले. तर चला, आणि तोपर्यंत आपला व्हिडिओमध्ये बघत असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला नक्की विसरू नका. तुम्हाला वजन दाखवतो थांबा लगेच. अरे फायनली आपण आलोय आलोय आता आपल्या बंदरात. बंदर आहे आणि कॅमेऱ्याचे चार्जिंग फक्त राहिले दोन टक्के, लगेच शूट करून घेतो आणि तुम्हाला घरी जाऊन दाखवतो किती किलो वजन झालंय त्याचं. दाखव सोलरची साईज बघा मंडळी, हे बघ साईज बघ साईज. आणि ही चैती कोलबी ही पण मोठी साईज मध्ये आहे. आता तो वजन दाखवतो. कोलबी आणली सॉर्टिंग करायला.
बघ आता इकडे बघ.
आता याची सॉर्टिंग करतो बघा. ही फुल साईज म्हणजे आपण जितारा कोलबी आहे, सोट बोलतो सोलट बोलतो, बरीचशी नाव आहेत. आणि त्यातली ही चैती आहे. आता याला टेअर करू, टेअर करू याला टेअर.
एक दीड किलो, दीड किलो एक.
आता हे झिरो झाला. आता ह्याला आपण टाकू कोलबी, मायनस झाला जाऊ दे. थांबतो मग झिरो नको.
दीड किलो मायनस करायचं.
पाच किलो.
पाच किलोची.
दीड किलो can काढलं, साडेतीन किलो.
नाही, सहा साडेसहा किलो.
पाच किलो झाला, साडेसहा किलो आहे. पाच किलो, पाच किलो कोलबी झाली.
हम्म.
केडाचं कसं झालं असणार? आलं नाही केडान.
काय कुठे गेलं?
केडान म्हणते. अगं बीचचं नाही गेला, कॉलेज जायचं आहे.
उचका ना तो.
तीन किलो, तीन किलो जितारा, तीन किलो जितारा, सहा किलो कोलबी.